तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्या चॅनलवर 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि म्हणून तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी हा व्हिडिओ कालच बनवणार होतो. पण कालपासून आमच्या इकडं मुसळधार पाऊस सुरू आहे. हे पाहू शकता, आता हे पाणी उतरलेलं आहे, नाही तर म्हणजे हे जिथं गवत तुम्हाला आडवं पडलेलं दिसतं ना, तिथपर्यंत पाणी होतं आपल्या ओढ्याला. तर चांगला जोरदार पाऊस सुरू होता, त्याच्यामुळं कालपासून काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर ज्यांनी ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना, त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि विशेष आभार त्या चार लोकांचे, म्हणजे पहिले तर आईबाबा, ज्यांनी आपल्याला म्हणजे व्हिडिओ बनवण्याची परमिशन दिली. बाहेर जिथं जिथं फिरलो तर त्यांनी ना हरकत आपल्याला तिथं त्या ठिकाणी जाऊ दिलं. आणि दुसरे दोन व्यक्ती म्हणजे आपले दिग्रसचे म्हणजे आमचे मोठे मेवणे मारकड सर आणि दाभाडकर मॅडम. जर हे दोन व्यक्ती नसते तर कदाचित आपल्या चॅनलवर आज व्हिडिओ पडलेच नसते आणि चॅनल आपलं मॉनिटाईज वगैरे झालंच नसतं. तर मारकड सरांनी मला म्हणजे चॅनलबद्दल माहिती दिली की बुवा यूट्यूबला अशा पद्धतीने चॅनल असतं आणि त्याच्यावरून आपण व्हिडिओ बनवून बाकी लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि मग त्याच्यावर आपल्याला थोडंफार इन्कमसुद्धा मिळतं. ह्या सर्व गोष्टी मला मारकड सरापासून माहीत झाल्या. आणि जे आपल्या दाभाडकर मॅडम आहेत त्यांनी मला म्हणजे माझं म्हणजे व्हिडिओ बनवायचे कसे, कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचे, त्यानंतर आपल्या चॅनलला म्हणजे मॉनिटाईजसुद्धा त्यांनीच करून दिलेलं आहे. कारण आपल्याला इंग्रजी येत नाही, तर चॅनलचे जे काही मॅसेज वगैरे असतात ते सर्व इंग्रजीमध्ये असतात. तर मॅडमनी ज्या ज्या वेळेस मी कॉल केला त्यांनी मला त्यावेळेस मदत केली पूर्ण. म्हणजे हे दोन लोकं नसते तर आपलं चॅनल कदाचित आज इथपर्यंत पोहोचलंच नसतं. कारण 25,000 हा मोठा आकडा नाही तुमच्यासाठी, पण माझ्यासाठी खूप मोठा आकडा आहे. कारण मी 10 सबस्क्रायबरवर खुश होणारा माणूस आहे. जेव्हा माझ्या सुरुवातीला 10 सबस्क्रायबर झाले होते त्याच्यावरसुद्धा मी खुश झालो होतो. पण आज 25,000 झालेत म्हणजे मी मनातून खूप खुश आहे. तेवढं मला एकदम चेहऱ्यावर एक्सप्रेशन आणता येत नाही, पण खूप खुश आहे मी. तर मारकड सराचं जे आहे ते डिअर SM sir या नावाने चॅनल आहे यूट्यूबला आणि दाभाडकर मॅडमचं डिजिटल स्वाध्याय या नावाने चॅनल आहे. डिजिटल स्वाध्यायचे आतापर्यंत 18 लाख सबस्क्रायबर आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि या दोन्ही चॅनलवर तुम्हाला 8वी ते 12वीपर्यंतचा जो काही अभ्यास असतो तो शिकवला जातो. तर तुमच्या घरी 8वी ते 12वीपर्यंतचे कोणी विद्यार्थी असतील तर तुम्ही नक्कीच हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे, ज्याच्यावर तुम्हाला इंग्रजी, मराठी, गणित, इतिहास जे काही विषय आहेत 8वी ते 12वीपर्यंतचे, त्या सर्व विषयाचा अभ्यास तुम्हाला त्याच्यावर शिकवला जातो. तर दोन्ही चॅनल लक्षात ठेवा, डिजिटल स्वाध्याय आणि DRSM sir हे दोन्ही चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा मनापासून मॅडमचे आणि मार्कड सरांचे मनापासून धन्यवाद. त्यांच्यामुळे मी आज म्हणजे आपल्या चॅनलचे आज 25,000 सबस्क्रायबर झालेले आहे. आणि हा व्हिडिओ मी यासाठी बनवतो, 25,000 काही मोठा आकडा नाही बाकी लोकांसाठी, पण व्हिडिओ यासाठी बनवणं आहे का काल आपले काही म्हणजे महिन्याआधी आपले 10,000 सबस्क्रायबर होते, नंतर 15 झाले, 20 झाले, आज 25 झाले, उद्या 50 होतील. आणि तुमच्या आशीर्वादानं काही दिवसातच आपले 1 लाख सबस्क्रायबरसुद्धा होणारच आहेत आणि ते आपण करणारच आहोत. पण उद्या असं नको व्हायला का बुवा 1 लाख सबस्क्रायबर झाले आणि मग मला थोडं म्हणजे गर्व वाटायला का बुवा नाही चॅनल आपल्याला म्हणजे मी स्वतःच केला असं तसं मनात असे विचार नको यायला. म्हणून मी याच्या आधीसुद्धा व्हिडिओमध्ये मारकड सरांचे आणि दाभाडकर मॅडमचे आभार व्यक्त केलेले आहे आणि पुढंसुद्धा करत राहणार आहोत. पण कदाचित मला गर्व आला, मी त्यांना विसरलो आणि मागं जाऊन मी माझे व्हिडिओ पाहिले तर मला लक्षात येईल की नाही बुवा या दोन लोकांमुळे आपलं चॅनल आज इथपर्यंत आलेलं आहे. म्हणून मी हे असे छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे त्यासाठी बनवून ठेवत आहे. तर ठीक आहे, पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मारकड सर आणि दाभाडकर मॅडम यांचे आणि तुम्हा सर्वांचे ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर असंच आपल्या व्हिडिओला लाईक करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा आणि तुम्ही जेवढं म्हणजे तुमच्या कमेंट वगैरे येतील तेवढे आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ जास्त पाहायला भेटतील. तर ठीक आहे, सध्याचं वातावरण खूप सुंदर आहे. प्रत्येक भागात कुठे पुरामुळे शेतीचं नुकसानही झालं असेल, पण आपण शेतकरी आहोत, त्याच्या विरोधात आपण लढणारच आहोत नाही का. तर या पावसाचा आनंद घ्या आणि हा व्हिडिओ मी या ठिकाणी बंद करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद.